हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 24 फेब्रुवारी, वार आहे शनिवार आणि आज आहे माघ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण माघ महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा आहे तर तिला विशेष महत्त्व असतं आणि अतिशय महत्त्वाची अशी ही पौर्णिमा मानली जाते. कारण माघ महिना जो आहे तर तो संपूर्ण भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो आणि या माघ महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करून त्यांचा आशीर्वाद हा आपण प्राप्त करून घ्यायचा असतो. यासोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्या घरातनं आपल्याला अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे, त्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 3 उपाय शेअर करणार आहे. तीनही उपाय अतिशय प्रभावी असे उपाय आहेत आणि अतिशय महत्त्वाचे असे उपाय आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तीनही उपाय करा किंवा तुम्ही तीनही पैकी एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हे उपाय केव्हाही करू शकता. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्यांची जर एकमेकांच्या सोबत भांडणं होत असतील किंवा यासोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर पहा, माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, ती कधी एका जागेवरती स्थिर राहत नाही आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता असते तर तिथे अलक्ष्मी असते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा उपाय केले जात नाहीत तर त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणूनच माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी काही सेवा आणि उपाय करायचे असतात, तर तेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. म्हणून कधी कधी आपण भरपूर कष्ट मेहनत करतो आणि आपल्याकडे पैसा सुद्धा येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा खर्च होत असतो. कधी कधी घरामध्ये आजारपण असतात, तर अशा काही अडचणी असतात किंवा वेगळ्या इमर्जन्सी घरामध्ये येत असतात, त्यामुळे आपल्या घरातनं पैसा हा खर्च होत असतो.
यासोबतच आपल्या घरातल्या व्यक्तींची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील आणि सतत कामामध्ये अपयश येत असेल, घरामध्ये लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील तर त्यांची प्रगती होत नसेल, घरातील कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, एखादा व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल आणि त्यामुळे घराची प्रगती होत नसेल तर यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, 1 लिंबू घ्यायचा आहे. लिंबू कुठेही डागाळलेला नसावा, छान पिवळा लिंबू तुम्हाला बघून घ्यायचा आहे आणि हा लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि संपूर्ण घराच्या भिंतींच्या कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचा आहे आणि टच करून तुम्हाला तो फिरवायचा आहे. यासोबतच तुम्हाला श्रीराम जयराम जय जयराम किंवा श्री स्वामी समर्थ किंवा इतर तुम्ही कुठल्याही देवीदेवतांचा मनामध्ये मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणतच तुम्हाला लिंबू तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. यानंतर हा जो लिंबू आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवायचा कसा आहे तर डोक्यापासून खाली पायापर्यंत किंवा अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला हा लिंबू उतरवून घ्यायचा आहे. लिंबू हा घरातली नकारात्मकता किंवा त्या व्यक्तीमधली नकारात्मकता शोषून घेण्यासाठी, त्यासोबतच वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना आपण आपल्या घरामध्ये जर काही उपाय केले तर आपल्या घरातल्या सगळ्या इरापिडा, दरिद्री आणि लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा घराच्या बाहेर जात असते आणि त्यामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती होते. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर यासाठी सुद्धा तुम्हाला 1 लिंबू घ्यायचा आहे. लिंबू जो आहे तर तो तुम्हाला मधोमध आडवा असा कट करायचा आहे. या लिंबूमध्ये तुम्हाला 7 अखंड लवंगा, म्हणजे ज्या लवंगांना फूल असतं अशा अखंड लवंगा तुम्हाला या लिंबामध्ये खोचायच्या आहेत आणि एका बाजूमध्ये नाही तर खोचताना म्हणजे कशी खोचायच्या आहेत तर पूर्ण जी फुलं असतात तर ती वरच्या बाजूला आली पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला या लवंगा या लिंबूमध्ये खोचायच्या आहेत. आणि यानंतर सांगितल्याप्रमाणे हा लिंबू तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये भिंतींना टच करत आणि लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांवरनं हा लिंबू उतरवायचा आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी बाधित व्यक्ती किंवा आजारी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर तुमच्या देवघरावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवायचा आहे. आणि यानंतर हा जो लिंबू आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या बाहेर जे तुमचा चौक असेल म्हणजे ज्या ठिकाणी 4 रस्ते जातात अशा ठिकाणी तुम्हाला हा लिंबू टाकायचा आहे. जर तुमच्या घराच्या बाहेर चौक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लिंबू जो आहे तर तुम्ही इतरत्र टाकू शकता. यानंतर तुम्हाला तिसरा उपाय जो मी सांगणार आहे तर हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पहिला आणि दुसरा जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो सुद्धा तुम्ही केला तरीही चालेल. तिसरा उपाय जो तुम्हाला मी आता सांगणार आहे तर हा प्रत्येक घरामध्ये तुम्हाला करायचाच आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे पहा. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या उपायांसाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. माघ पौर्णिमेच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्व असतं आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर त्याचे 100% रिझल्ट हे तुम्हाला दिसून येतील. तर यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, थोड्याशा पिवळ्या मोहरी ज्या आहेत तर त्या सुद्धा घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला पिवळ्या मोहरी नसतील तर काळ्या मोहरी घेतल्या तरी सुद्धा चालतील. यानंतर थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 7 लाल मिरच्या सुद्धा घ्यायच्या आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत. यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत किंवा अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवून घेतल्यानंतर याला तुम्ही उतारा सुद्धा म्हणू शकता. तर हा तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे. मुलांची प्रगती होत नसेल, मुलं जर वारंवार हट्टीपणा करत असेल, चिडचिडापणा करत असेल, आजारी पडत असतील तर अशा मुलांवरनं सुद्धा तुम्हाला हा उतारा नक्की उतरवून घ्यायचा आहे. घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल किंवा त्याचा जर बिझनेस नीट चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, इन्क्रीमेंट होत नसेल, अशा प्रकारच्या ज्या काही अडचणी असतील तर त्यावरनं सुद्धा तुम्हाला हे उतरवून घ्यायचं आहे. स्वतःवरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे आणि यानंतर घरातल्या प्रत्येक भिंतींच्या कोपऱ्यांना टच करत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला घरातनं फिरवायचं आहे आणि यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि बाहेर जी दक्षिण दिशा असते तर या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. फेकून दिल्यानंतर तुम्हाला मागे फिरून बघायचं नाहीये, तुम्हाला सरळच तुमच्या घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये देवी देवतांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि असा हा उतार आपण जेव्हा करत असतो तेव्हा मागे वळून आपल्याला चुकून सुद्धा बघायचं नसतं. अशा वेळेला तिथली जी काही नकारात्मकता आहे तर ती सोबत परत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर असा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली सगळी इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य हे घरातनं बाहेर पडते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेली स्थिर राहते. तुमच्या घरामध्ये जर बंद पडलेली घड्याळं असतील किंवा घरामध्ये मृत व्यक्तीचे कपडे असतील तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये कधीच ठेवायचे नसतात. त्यामुळे सुद्धा घरामध्ये वारंवार भांडणं होत असतात आणि नकारात्मकता तयार होत असते. आपल्या घरामध्ये वास्तुदेवता असते आणि जेव्हा अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात त्या किंवा आपल्या घरामध्ये जेव्हा आपण भांडणं करत असतो, वाईट शब्द अपशब्द बोलत असतो, त्यावेळेला वास्तुदेवता ही सगळ्या गोष्टींना तथास्तु म्हणत असते. त्यामुळे चांगल्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत, नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत, जेणेकरून आपल्यासोबत सुद्धा नेहमी चांगल्या गोष्टी घडत असतात आणि चांगल्या गोष्टी असतील तर त्या तथास्तु होतात आणि वाईट गोष्टी सुद्धा यामुळे तथास्तु होत असतात.
यामुळेच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता तयार झालेली असते तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये अडचणी वेगवेगळ्या प्रकारच्या यायला सुरुवात होत असतात. त्यामुळे सांगितलेला उपाय तुम्ही नक्की आवर्जून आपल्या घरामध्ये आज करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.